नमस्कार मित्रांनो, मी तन्मय म्हात्रे तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आम्ही व्लॉग बनवतोय आणि आज आहे संडे. तर आता आम्ही चाललोय वरती शिवारात टेंबावर. तर सध्या काजू वगैरे धरतात आहेत, काजू, आंबे, बाकीच्या रानातल्या गोष्टी, फळं भरपूर धरतात आहेत. तर तेच बघण्यासाठी आता आम्ही चाललोय शिवारात की काय काय धरलं आहे, काय काय नाही. तर तुम्हाला पण फिरवतो शिवार आमचं आणि काजू, आंबे, फणस पण दाखवतो. तर चला सुरुवात करूया ब्लॉगला. तर आता सरळ सरळ आपण जातोय टेंबावर. आपल्या तिकडे शिवार आहे, ते काजू वगैरे आहेत. इकडे पण आहेत, पण अजून इकडे धरल्या नाही आहेत. एक काजूचं झाड आहे, ते एक आहे फक्त. आताशा धरतात आहेत. जर याला प्रॉपर फवारणी वगैरे असेल ना तर काजू लवकर धरतात, आणि आपण काय फवारणी वगैरे करत नाही, त्यामुळे आपल्या काय एवढ्या आपल्या काजू होत नाहीत, आपल्या एवढा काय त्याचाही नाही होत. बघा, हे आत्ताशी मोहर आले ते बघा. तर असंच असंच चालत आपण इकडे वरती जाणार आहोत. इकडे आमच्या साईडला घर आहेत इकडे, आणि इकडे सगळं वरती जंगल आहे, इकडे सगळ्यांची शिवार आहेत. तर मित्रांनो, ऊन भरपूर लागत आहे आणि आपल्याला दिसतो की नाही. तर करवंदाच्या झाडी पण आहेत, त्याला मी दाखवतो वरती. इथे जरा जरा आहेत वरती, आपण जिथे जातोय तिकडे भरपूर आहेत karavand, जांबी बिंबी. अशी एक घाटी आमची इकडची, ती चढत चढत जायला लागते. आणि वाजले आता पावणे बारा, उन्हाच्या भरात आम्ही चाललोय वरती. पाठीमागे साहिल सुद्धा आहे बघा. हे बघा, ही घाटी आहे, या घाटीने आम्ही चढत चढत जातोय वरती. अजून एक आम्हाला पंधरा वीस मिनिटं तरी लागतील चालत जायला. हे बघा karavand दिसलेली आहे ती बघा, टपोरी karavand. तर मी आहे ना असं ते आता खातो.
चारा बोरा काय?
तुम्ही याला याचा पर्याय नसतो धुवून बिवून खायचा, आम्ही अशीच खातो. चारा बोरास आहेत बघा, पण तू काय जास्त इकडे karavand आहे बघा. जंगलात तुम्हाला नॉर्मल गोष्टी खायला भेटतील, त्याने भूक तर भागणार नाही, पण मन प्रसन्न होऊन जाईल.
मित्रांनो, जंगलातल्या वाटा या अशा बारीक बारीकच असतात आणि त्यातून चालायची मजा ही वेगळीच आहे. ऑसम. म्हणून तुम्ही तुमच्या गावाला येत जावा, जंगलात फिरत जावा. साईडून काटेरी कुंपण आहे, मधून वाट आहे, त्या वाटेत स्व काटे भरपूर आहेत. हे डुकराने पाडलेले बिळ आहेत आणि उन्हात आम्ही चालतोय. डोक्यावर कपडा घेतला तरी पण घाम येतोय भरपूर. बाजूने करवंदाच्या झाडी आहेत बघा, झाडीच झाडी. इकडे वारूळ वगैरे आहे बघा. तर आता आपण आपल्या कंपाऊंडात आलेलो आहोत, म्हणजे साहिलच्या कंपाऊंडात. आता बघूया काजू आहेत की नाही. ओल्या काजू सुद्धा आहेत काय बघूया. हे बघा, ही आहे जामची, आमचीच आहे. हे बघा, मोहरलेली आहे, फुल मोहरले आहे, पण काजू आहेत की नाही ते सांगू शकत नाही. आणि अजूनपर्यंत आम्हाला तरी दिसलेलं नाही. इथे एक आता दिसला मला बघा, एक काजू दिसलेला आहे. आतमध्ये जाऊन बघूया.
हे बाहेर
I I I I I हिला घुसला काटा.
हे दोन आकडे.
गरम एवढा होता, वाकून बिकून जायला लागतं इकडनं. काजू इथे एक भेटलेला दिसला आहे बघा.
तर आपल्या कंपाऊंडात आपण आलेलो आहोत.
जांबी खायच पण आम्ही नाही काय.
जांबी सुकली आहेत हे बघा. मी बोललो होतो की कारण जांबी नसणार. इकडे ही एक जांब सुकली आहे बघा. तर मित्रांनो, जर आपण शिवारात आलो तर लाकडं बिकडं आपण घेऊनच जातो, कारण गावाकडे अजून तरी आहे ना चुलीवर जेवण जरी बनवत नसेल तरी पाणी तरी तापवतात आंघोळीचं, त्यासाठी लाकडं आपल्याला लागतात.
मग भारी भारी. ही बघ बाबू, ही बघ, हे का
म्हणून आपण शेतात आलो, शेतात नाही सॉरी शिवारात आलो की आपण लाकडं घेऊन जातो. तर ही आमची जांब आहे सुकलेली आहे
पाणी पिली हे बघ, हे थंड आहे तसं पाणी पी.
आणि ती आता आता आम्ही बसलोय जांबी खाली. हे बघा, सावलीत जरा भरपूर ऊन लागतंय म्हणून. आणि इकडे साहिल झाडे तोडतोय, लाकड तोडतोय. आणि जांबी बघितलं तर काहीच नाही, फक्त मोहर आलेत. मला वाटतं अजून एक आठवडा दोन आठवडे लागतील, त्यानंतर जांबी पूर्ण तयार होतील. अजून काय एवढं नाही, कारण इकडे ऊन भरपूर आहे आणि इकडे काय फवारणी बिवारणी नसल्यामुळे एवढ्या जांबी होत नाहीत पटापट. मोड मेला मोड.
हाय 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 करू मुंग्या जावतो.
हे बघा, इकडे काहीच नाही, फक्त मोहर आहेत, मोहर, बाकी काहीच तुम्हाला दिसणार नाही. तर मित्रांनो, हे आहे आवळ्याचं झाड, पण आवळ्या झाडावर कावळा सुद्धा नाही. हे बघा, आवळे अजून धरले नाहीत, मे महिन्याच्या सीझनला धरतात इकडे. मित्रांनो, मे महिन्याच्या सीझनला इकडे हे ह्या ह्याच्यावर आवळे धरतात. जर आम्ही मे महिन्यात परत कधी इकडे आलो तर आवळे तुम्हाला नक्कीच दाखवेन. पण जांबे अजून काही इकडे धरलेले नाहीत. हे बघा, काहीच नाही. एक दोन जांबे फक्त आम्हाला दिसल्या, बाकी आता ह्या मोहरतात, तर अजून व्हायला टाइम आहे भरपूर. ह्या बघा, अजून ह्या कोवळ्या जांबे आहेत. ही एक दिसली, बाकी इकडे काहीच नाही. हो हो हो, तिथे एक भेटली आहे. ह्या बाकीच्या ह्या कोवळ्यात ही एक जून आहे.
जुना बाबू, बाबू इकडे एक जुना
हम्म.
इकडे पण ह्या सगळ्या कोवळ्यात आहेत. ही एक जांब धरली वाटते बघा, ही एक जांब धरलेली आहे. साहिल काढतोय.
तो भाजी करा.
मेले, हा बघ तुझा चेहरा सुद्धा दिसत नाहीये.
उन्हात ना काय दिसे. हा.
हा काय बाबू,
तर इकडे इकडे हा हा तेव्हा तिकडे वर एक पण वर पण आहे.
हे बाबू सावली ये रे.
ही एक जांब धरली आहे फक्त. ही बघा, ही एक जांब आहे.
आ.
पोळी नको काढू.
कोळी नाही, बरोबर आहे.
तो तिथं आतमध्ये जाऊन.
हे बघा इकडे भेटलेले आहेत. तर हे आहे कोकणातलं आत्ता सध्याचं सोनं. हे आत्ता ते मला वाटतं दोन एक हजाराच्या किलोच्या भावाने विकत असेल आणि आम्ही आता फुकट खातो इकडे, बिना मेहनत करून खातो आम्ही इकडे.
बबलू तू इथं खाली जांब आहे.
हा चल.
दोन जांबे ठेवून चल ना कोणतरी ये फाशी पण आणि ही पण एक काढ ही पण
सर मेला नेलंच ता फांदा पुढे.
आणि ही काय केलं
तर मित्रांनो कंपाऊंडात बसून आता आपण चाललोय बाहेर आणि बाहेर जाताना बघा लाकडं घेऊन आपण चाललोय आणि हातात आहे आपल्या काजूची पिशवी आणि एक बॉटल.
हा लागत रे.
तर माणूस माणूस शिवारात येताना
ही दोन जांबी बाबा,
हा ते घेतो. हा चल.
माणूस शिवा ऐक थांब
ही एक जांब काय
हा चल.
माणूस माणूस शिव
हा करतो बरोबर.
कसं येतो डोळ्यात आहे का?
हा ये चल.
माणूस
हा
हा तो बरोबर ये चल.
शिवारात येताना आहे ना,
हा इथे दोन जांबी ही जांब थोडी आहे बाबू, लगेच आहे त्यांच्यात पण खाता गेला.
हा हा
तर मित्रांनो माणूस शिवारात येताना हलके खाली हाताने येतो आणि जाताना काय काय घेऊन जातो बघा. हे हेच आहे गावातलं हे. तर आता आपण चाललोय घरी जांबी वगैरे घेऊन. ह्या आपल्याकडे याच्यात आहेत जांबी आणि लाकडं घेऊन जातोय थोडीशी आपण. हे बघा इथं पण आपण जमा करून ठेवलेली आहे. ही आता भारी बांधून आपण घरी घेऊन जाऊया. चाललोय घरी लाकडं घेऊन, सरळ आपण जाणार आहोत घरी.
बघ कोयता घेतला.
बस
हा हम्म. आणि त्या तोंडचा घे ना. हम्म. चल.
सरळ आपण जाणार आहोत घरी आता.